कालही म्हटलं होतं मला थोडस वेळ लागला आज एक दिवस काल साठी माझं वाक्य सकाळी भरपूर साऱ्या मोठ्या संख्येने महिलांमध्ये पण त्याचा जनआक्रोश मोर्चा काढला होता आणि भावेकर सरांनी सकाळी आपल्याला वचन दिलं होतं यानंतरची प्रेस कॉन्फरन्स जेव्हा आपण आरोपी अटक करू तेव्हाच करू आणि त्याने दिलेल्या वचनाप्रमाणे आणि आपल्या महिलांच्या साई आई सप्स देवीला घातल्या सगळ्याप्रमाणे तो आरोपी आजच्या आज साहेबाने अटक केला त्याबद्दल मी सा साहेबांचे आमच्या मनपूर्वक आभार मानतो धन्यवाद नमस्कार मी ए पी आय किरण भालेकर गुडेगाव पोलीस स्टेशन येथे दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस रोजी अल्पवयीन विद्यार्थिनीस झालेल्या छेडछेडीच्या अनुषंगाने गुडेगाव पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय कलम चौऱ्याहत्तर वगैरे त्याचप्रमाणे पोस्टो कायदा कलम आठ बारा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता गुन्हा दाखल झाल्यापासून या गुन्ह्यातील आरोपी राजेंद्र गुलाब पांसारे हे मिळून येत नव्हते आज रोजी पोलीस स्टेशनच्या संपूर्ण पक्काने आरोपीचा शोध घेऊन त्यास कायदेशीर अटक केलेली आहे गोडेगाव पोलीस स्टेशनच्या वतीनं पुढील तपास सुरू आहे सर्व पुरावे प्राप्त करून आरोपीविरुद्ध सखोर दोषारोप पाठव पाठवित आहोत धन्यवाद